उदगीर नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी प्रचार मोहीम जोरदारपणे सुरू केली आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून दिनांक 28 नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्राध्यापिका पंचाक्षरी सुनीता अनिल यांच्या समर्थनार्थ उदगीरमध्ये भव्य आणि उत्साहवर्धक प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सकाळी काढलेल्या या रॅलीला उदगीरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, युवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाल्यानं शहरात मोठी ऊर्जा आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांच्या अपेक्षेनुसार माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या पुढाकारानं उदगीर शहरातील रस्त्यांची दुरुस्ती, खाणीचं साम्राज्य, घाणीचा प्रश्न, वाढता भ्रष्टाचार, नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा यावर प्रभावी कार्य होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. प्रचार रॅलीत डॉक्टर तानाजी चंदावर, डॉक्टर सेल प्रदेश उपप्रमुख यांनीही मोठी ताकद लावली. त्यांचा जनसंपर्क दांडगा असल्यानं प्रचार मोहीम अधिक वेगानं आणि प्रभावीपणे पुढे सरकत असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांची उदगीरमध्ये भव्य सभा होणार आहे. या सभेमुळे प्रचाराला आणखी चालना मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. उदगीरची राजकीय हवा आता तापू लागली असून नगर परिषद निवडणूक रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या या शक्ती प्रदर्शनामुळे शहरात मोठी चर्चा रंगली आहे.
बंधू आणि भगिनींना, या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या लाडक्या बहिणींचा एकनाथ शिंदे आपल्या उदगीरला त्यांची प्रचार रॅली आहे, प्रचार सभा आहे. सर्वांनी झडपीला आणि जिथे कुठे आपला दसरा मेळावा होतो त्या ठिकाणी सर्वांनी येऊन भरघोस मताने किंवा भरघोस आशीर्वाद देऊन आम्हाला सर्वांना तुमचा आशीर्वाद द्या. उदगीरची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या. मी सौ सुनीता आणि पंजाब.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Udgir, Latur.